जसा महाराष्ट्र हा कुस्तीसाठी प्रसिद्ध आहे, तसाच महाराष्ट्र हा बैलगाडा शर्यतीसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. परंतु या बैलगाडा शर्यतीच्या वादातून अनेकदा आपण जर पाहिलं, कित्येकदा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये गोळीबार झाले, कोणी गंभीररित्या जखमी झालं, कोणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु बैलगाडा शर्यत म्हटलं की प्रत्येकाच्या मनामध्ये एक आनंदाची लाट आणि जल्लोष असतो. आणि काही महाराष्ट्रामध्ये गाजलेले बैल आणि त्या बैलांना पाहण्यासाठी उसळलेला हजारोंचा जनसमुदाय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये अशी एक दुर्दैवी घटना घडली की बैलाच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारातून एकाची दुर्दैवी हत्या झाली. आता नेमके प्रकरण काय आहे? खरंच नेमकी बैलाच्या आर्थिक व्यवहारातून हा घातपात झाला की याच्या पाठीमागं काही वेगळा विषय आहे? नेमकी या घटनेच्या पाठीमागं हात कोणाचा? नेमकी हे प्रकरण काय आहे? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात असणारा बारामती तालुका आणि या बारामती तालुक्यातील निंबूत गाव, निंबूत या गावामध्ये राहणारे काकडे कुटुंब. आता या काकडे कुटुंबाचा मी तुम्हाला एक अल्पशा परिचय करून देतो, तेव्हा संपूर्ण घटनाक्रम तुमच्या लक्षात येईल. आता शहाजी काकडे, शहाजी काकडे हे सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन. त्यांचे दोन मुलं, एक मोठा मुलगा गौतम काकडे आणि दुसरा लहान मुलगा जो गौरव काकडे. काकडे कुटुंब महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव आहे आणि सहकारामधलं सुद्धा एक मोठं नाव आहे. मग नेमकी काकडे कुटुंबाकडून ही घटना नेमकी कशी झाली? शहाजी काकडे यांचा असणारा जो काही गौतम काकडे हा मुलगा, हा 20व्या वर्षी बैलगाडा क्षेत्रात आला आणि त्यांनी बैलगाडा क्षेत्रामध्ये झोकून दिलं. आता गौतम काकडे नेमकी चर्चेत आले कसे, तर जे काही बैलगाडा शर्यतीचे जे असणारे खोंड आहेत, जे असणारे बैल आहेत, जे असणारे वासरं आहेत, यांचा नेहमी व्यवहार गौतम काकडे चढाच्या भावाने करीत असे. म्हणजे बाकीच्यांनी जर 1 लाखाची बोली लावली तर गौतम काकडे 1.5 लाख 2 लाखाची बोली लावायची. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या जे काही बैलगाडा शौकीन आहेत त्यांच्या मनावरती खरं तर या गौतम काकडे यांनी घर केलं आणि एक वेगळी इमेज गौतम काकडेंची महाराष्ट्राच्या बैलगाडा शर्यती शौकीनांच्या मनावरती झाली. परंतु काळानुरूप गोष्टी बदलत गेल्या. अनेक वर्ष गौतम काकडे यांनी बैलगाडा शर्यतीमध्ये आपलं नाव एक वरच्या लेवलला नेलं. स्वतः त्यांनी अनेक बैलगाडा शर्यती भरवल्या आणि अनेक बैलगाडा शर्यती जिंकल्या देखील. आता आपण जर पाहिलं, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक वेगवेगळी बैलं सांभाळली, अनेक वेगवेगळी बैलं लहानाची मोठी केली, अनेक बैलांच्या खरेदी केल्या, अनेक बैलं विकली सुद्धा. आता एक वर्षापूर्वी याच गौतम काकडेंनी बैलगाडा शर्यतीतून मी निवृत्त होत आहे अशी घोषणा केली आणि अनेक बैलगाडा शौकीन नाराज झाले. हजारो बैलगाडा शौकीन त्यांच्या घरी जाऊन बसले आणि तुम्ही हा शब्द पाठीमागे घ्यावा असं आवाहन केलं. आणि आपले जे काही असणारे बैलगाडा शौकीन होते किंवा आपले असणारे जे काही चाहते होते त्यांच्या नाराजीचं सत्र पाहून गौतम काकडे यांनी आपला दिलेला शब्द पुन्हा एकदा मागे घेतला आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं की मी पुन्हा एकदा बैलगाडा शर्यतीमध्ये उतरतोय. परंतु ज्या दिवशी म्हणजे एक वर्षापूर्वी गौतम काकडे यांनी जेव्हा घोषणा केली की मी बैलगाडा शर्यतीतून निवृत्त होतोय, त्यावेळेस मात्र गौतम काकडे यांनी रात्री त्याच दिवशी रात्री आपला सर्जा नावाचा बैल विकला. आता तो बैल कोणाला विकला? आज ज्यांची हत्या झाली त्या रणजित निंबाळकर सरांना विकला. म्हणजे एक वर्षापूर्वी सर्जा नावाचा बैलाचा व्यवहार याच गौतम काकडे यांनी 61 लाख रुपयाला रणजित निंबाळकर सर यांच्यासोबत केला. मग अशी नेमकी काय वेळ आली की गौतम काकडे, गौरव काकडे यांना रणजित निंबाळकर यांना गोळ्या घालूशी वाटल्या? नेमकी घटना काय आहे? आता तुम्ही एक पार्ट समजून घेतलाय की काकडे कुटुंबाची असणारी पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली. आता निंबाळकर सरांची पार्श्वभूमी थोडक्यात समजून घेऊ आणि निंबाळकर सरांच्या हत्येचं पाठीमागचं जे कारण आहे.